पुढं पण बस. पुढं पण.
पुढं बस तू. तुम्ही दोघी बसल्या तरी नाही जागा पूर्ण आम्हाला दोघी.
आमच्या तिघांना मांडीवर बसायला लागणार.
हॅलो, पण गरम होत आहे.
हाय, तर आम्ही आलेलो होतो गुलबर्ग्यामध्ये. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत असाल तर तुमच्या लक्षात आला असेल. तर आता आम्ही चाललोय बुद्ध विहार पाहायला, इथे जवळपास आहे. तर त्याचा ब्लॉग आपला असणार आहे.
हो हा, गरम होत आहे ना.
ब्लॉग कंटिन्यू करा, खूप धमाल येणार आहे, कारण बच्चा पार्टी ही सगळी बच्चा पार्टी माझ्यासोबत आहे.
उघडायचं, उघडायची काय? बर बर बर.
तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. हाय करा निधी, हाय कर.
गरम होतो गाडी.
गरम होते खूप.
इकडं मम्माला, मम्माला काय कर.
इथे मम्माला.
बस तू आणि कुणाला तरी घेऊन पुढे एकाला बस. तू मानस हा नाही, माझ्या मांडीवर घेऊन ह्याला घे मानस.
थांब नाही द्या अगोदर.
मांडीवर बसून
तिला घे.
हो, बस तिथं, तू इथे का मागं पुढं बसूया, मग तिला पण येईल.
हा, नाही, बसू दे, बसू दे मांडीवर बसू दे, बस बस
हा, बस बस, सरक तिकडं. हा,
झालं मांडी.
बस.
मांडीवरच आहे.
हं.
झालं का?
हा.
हा, खाली ठेवा, खाली.
ते बोर बसला नाही मला.
इकडं या साईडला.
आपण फिरायला चाललो. आवडते का तुला?
गेल्यावर असं बघायचं, इकडं इकडं बघायचं. आम्हाला नाही झोपू घालते.
इथं आलते.
हा हा.
मी काल इथं आलतं का तुम्ही?
तिथं आता आंबा, आंबा,
भजी काय?
ओहो.
आंबा. हा.
आम्ही इथूनच रिटर्न फिरून गेलो.
छान वाटते बघ.
पाणी पाहिजे म्हणतंय, पण घरी गेलं ना आणले, थंड आहे लय.
देऊ का पाणी? आणलंय की. काय दुसरं बी
असं ढकलू नको बाबांना पुढं. बाबांना गाडी चालवायची नाही. करायचं इथं काय काय नाही. इथे काही
तेच आहे काय उपद्व्याप?
ते समोर.
आलं बघ मायू, झोपली काय तू?
वातावरण किती छान दिसतंय बघ कॅमेरामध्ये.
ऊन पण नाही वाटत आहे. असं वाटतं 5 वाजले.
हम्म.
सीडी.
किती मोठं आहे बघ बनवलेलं. आपण आलोय आता इथे बुद्ध विहारमध्ये. त्या बाजूला आहे बघा ते मागे. तर आता आपल्याला जायचंय, चला जाऊया.
आणि त्यांच्या भाषेमध्ये कसं लिहितात तसंच लिहितात.
हां, कन्नडच आहे त्यांचे, कन्नडी कन्नडी.
त्यांची पण कन्नडच आहे.
माणूस झोपला बाबा. हम्म.
त्यांची पण कन्नड.
चला इथे जायचंय ना.
जाऊ आपण.
टेल मी. तर हे बघा किती छान आहे हे गुलबर्ग्याचं बुद्ध विहार, शांतीचं प्रतीक.
त्यांचं
चला, ते पाठीमागे आहे बघा माझ्या. नाही येत, नाही येत. व्लॉगिंग ना. चला, नको आता बघायचं. किती मोठं गेट आहे त्याचं, है ना?
हा.
दमली का मयू लगेच?
वर चढायचंय का?
इथून एंट्री करावी लागते बघा, इथे नोट करावं लागते इथे एंट्रीसाठी.
इथे बघ ना.
Safety most important.
हा,
चला. बघ किती छान आहे ना.
कारमध्ये ठेवा मग.
बॅग नको आहे का?
पडलं का?
काय नाही
काय नाही,
काय नाही त्याच्यात, काहीच नाही बाकी.
इरेजर बघ त्यांचा कसा
नको
इथं नको.
कारमध्ये ठेवून येऊया.
इरेजर.
कारमध्ये.
ह्याच्यावर असतंय बघ नेटवर.
हां हां,
चार आहेत का सिंहाचे चपल्या?
चार आहे चार. मावशी इकडनं चाल, थंड ह्याच्यातनं, व्हाईट ह्याच्यातनं, व्हाईटवरनं.
ह्याच्यावरनं चाल ग, व्हाईट वरनं पाय पडत नाही.
हां,
असंच तिथं वर करायचंय बघ, व्हाईट पाय. तिकडे काय नाही वाटतंय ग.
असंच राऊंड मारायला आहे.
मारून या, मी इथं थांबते, तिकडे तिथं थांबते.
हां,
हा.
इकडे आपण तिघी. बघ किती शांत थंड वाटतंय ना. हे आहे बुद्ध विहार गुलबर्ग्याचं. किती सुंदर आहे बघा आणि खूप शांतता आहे इथे. शांतीचं प्रतीकच मानलं जातं. छान आहे. काय करता तुम्ही दोघी? बघू बघू बघू.
कुठे गेला हो कॅमेरा?
<laughs>
माझा मोबाईल.
त्यांनी फिरून येत आहे ना.
नको बस.
पळालेले आज.
काढले काढले काढले.
बरोबर माही मी काढू. सांग जरा, लई धिंगाणा घालते, पळापळी पाणी प्यायचंय ना त्याला पाळ.
चला उडू.
हॉस्पिटल बघ मयूर, नाही वाटत ना? ESI. ESI. किती छान आहे बघ मयूर, बिल्डिंग किती छान छान आहे. तरी पण हे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे बघ. हा हो ना, हॉटेल सारखं वगैरे वाटतंय ना, मस्त आहे. आत्ता आलोय आम्ही साई मंदिरला. जाऊ देत आहेत. मानस झोपलाय, मानसला काही बघायला भेटलं नाही, सगळं त्यानं झोपेतच पाहिलं. मनू उठावं जरा, बघ ना उठवती का त्याला? हा जा जरा, चल म्हणावं त्याला. निधी इकडे ये, काढते तू.
आजीला सारखे पाहिजे असतात ना फोटो, काय पण काढ. आणि काकाला स्पेशली पाहिजे.
साईबाबांच्या दर्शनासाठी आलो आहे आम्ही, कारण कर्नाटकचे जास्त तर म्हणजे शिर्डी साईबाबांचे वगैरे भक्त आहेत, तर त्यांनी इथे पण मंदिर बनवलंय. छान वाटतंय बघा, खूप मोठी मूर्ती त्यांनी इथे तयार केलेली आहे बघा. कसं वाटलं ग तुम्हाला? छान वाटलं ना? मस्त वाटलं ना? निधी तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं.
छान वाटलं ना? पहिल्यांदा आली का तू इथे?
हां, आम्ही सगळे इथे गुलबर्ग्याला पहिल्यांदा आलो. kulaburgi म्हणून आता गुलबर्ग्याचं नामकरण झालेलं आहे. तर इथे आम्ही सगळे पहिल्यांदा आलो आणि खूप छान सिटी आहे, आम्हाला खूप भारी वाटलं. आणि आता काय मैत्रिणी वगैरे आहेत ह्या दोघी, तर ह्यांना तर जास्तच भारी वाटत असेल है ना मायरा? छान वाटतंय ना? निधी, तुला पण आवडलं ना?
पण माणसला एन्जॉय करायला देत.
माणूस एन्जॉय करत नाही अजिबात सुद्धा. निधी, आपल्या ना फॅमिली मेंबरला सांग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. <laughs> निधी फर्स्ट टाइम आमच्या ब्लॉगमध्ये आली आहे, तर तिला थोडंसं ऑकवर्ड वाटतंय. आता मयू म्हणेल हे सगळं, है ना मयू? तर असो, दोघी पण लाजतायत आता सध्या. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आरती चालू झाली आहे, आता आम्ही तिथे जातोय. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप छान वाटतंय. म्हणजे फिरायला आलोय आणि थोडंसं चेंज, काहीतरी वेगळं, तर खूप भारी वाटतंय. ही आमची फॅमिली सगळी, सगळे आलोय आम्ही फिरायला. माणूस उठलाच नाही बघ मम्मी, अजिबात उठत नाही माणूस.
आजी, आम्ही जाऊ का?
काय?
काय काय?
मग मी तर म्हणलं होतं 4-5च कारण पीठ.
ती काय म्हणजे संध्याकाळी परत आल्यावर
त्याला उचलून घे संजीव, खडे टोचते.
श्रीराम मंदिर.
रामनवमीला चांगलं असतं.
हो.
ಪೂರಾ ಗುಡಿ ತುಂಬಾ ಬ್ರಾಹ್ಮಣ.
तुम्ही उलट लवकर झोपलं तर बरं होईल आम्हाला, तर जरा हवेशीर बसता येतं.
होय अगं, बसता येते काय बसवलं नाही काय नाही.
तुम्ही धिंगाणाच करत राहता, त्याच्यामुळे पटकन हातरून टाकून पडावं लागतं. मग काय तर.
खरं बाहेर बसलं किती गार हवा, वर बसलं किती गार हवा.
बर मग येते हवा.
पण ह्यांच्यामुळं
माणूस तर आता झोपत नसतं बघ. माणूस तर नाही झोपत.
नाही झोपल उलटा ग, त्याची झोप अर्धीच झाली ना. जेवण वगैरे झालं, आता पेट पूजा, जेवणाचा बेत आहे आता, बघूया. मानस जेवण करायला आलो, मोबाईल ठेवा बाळा. तिकडे बसली आहे मम्मी, मावशा माझ्या, मायरा, निधी सगळे तिकडे बसलेत बघा.
तिकडं
<laughs>
करताना नीट नीट टाकून पाठव बरं का.
हो ग. <laughs> मायरा काय होतंय? मायराची आणि निधीची फुल मस्ती चालू आहे. स्टार्टरमध्ये आहे कोबी मंचुरियन. इथे मी आणि इथे मानस बसलोय आम्ही.
मला हे नाही आवडत. पाहिजे.